नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नगर जिल्हा झाला बिहार अतिक्रमण मोहिमेवरून खासदार निलेश लंके आक्रमक अतिक्रमणाच्या नावाखाली गुंडगिरी पद्धतीने प्रशासनाचा गैरवापर करून नागरिकांच्या मालमत्ता उद्ध्वस्त करण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप करत खासदार निलेश लंके यांनी संताप व्यक्त केला बुराड नगर येथे कोणतीही नोटीस न देता अभिषेक भगत यांचे कोट्यवधींचे मंगल कार्यालय जमीन उद्ध्वस्त करण्यात आल्याने लंके यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली एकवीसशे वर्षे जुनी पालखी तोडण्यात आली तसेच वडगाव गुप्ता येथे आदिवासींच्या झोपड्यांवर बुलडोजर फिरवण्यात आल्याचा आरोप लंके यांनी केला महानगरपालिका आणि महसूल प्रशासनाकडून विरोधकांना लक्ष केले जात असल्याचा आरोप करत लंके म्हणाले सत्ताधाऱ्यांचे काम न करणाऱ्यांवर कारवाई होत आहे हे प्रकार थांबले नाहीत तर आम्ही ठोस पावले उचलो जलजीवन मिशनमध्ये मोठा घोटाळा झाला आहे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा दावा करत लंके यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली आहे सत्ता येते जाते पण अधिकाऱ्यांनी सत्ताधारी विरोधकांमध्ये समतोल ठेवला पाहिजे अन्यथा भविष्यात याची मोठी किंमत मोजावी लागते लागेल असा इशाराही लंका यांनी दिला प्रतिनिधी अजहर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहिलानगर जिल्हाधिकाऱ्या जी भेट घेण्यामागे कारण हे की एक नगर जिल्ह्यामध्ये अख्खे फुटी काही लोकांना ठरून त्यांचं कुठलं म्हणणं ऐकून घेता त्यांचं अतिक्रमण सिद्ध करायचं आणि ते पाडण्याचा कट या ठिकाणी जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे त्याचंच एक उदाहरण म्हणजे एक जो माणूस कायद्याच्या चौकटीत काम करतो जो माणूस हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे आमचे अभिषेक भगत म्हणून बुरानगरचे देवीचे भक्त आहे आणि त्या परिसरामध्ये त्यांचा स्वतःचा ले असताना स्वतःच्या सगळ्या त्या जागेचा टॅक्स ते भरलेला असताना सगळ्या परमिशन असताना सुद्धा त्यांचं म्हणजे बिहार आपण जे म्हणतो आपल्या बोलीभाषेत एकदम गुंडगिरी पद्धतीने पोलीस प्रशासनाचा वापर करून महसूल प्रशासनाचा वापर करून सकाळी सात वाजता कुठलं नोटीस न देता त्यांचं अडीच तीन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय उद्ध्वस्त केलं या मंदिराचे सुद्धा काही पालखीसारखे कामांसुद्धा त्या ठिकाणी जमीन केली एका बाजूने तुम्ही सांगायचं की आम्ही हिंदुत्वाचं काम करतो आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही हिंदुत्वाचं ज्या गोष्टी अकराशे वर्षापासूनची जी बाळ पालखी त्या मंगल कार्यालयामध्ये ठेवली होती ती पालखीसुद्धा तिचे दुरा हे केले ना फोडतोड तोडफोड करून टाकली असा जो प्रकार चालू आहे बाबतीत आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो नगर शहरामध्ये सुद्धा आयुक्ताच्या इतक्या चुकीच्या कारवाई आहे आमच्या पारिझत चौकामध्ये लोकांकडं उतारा सुद्धा त्यांचं ऐकून न घेता त्यांचे गाळे जमीन दोस्त केले काल वडगाव गुप्ता या ठिकाणी आमचे भिल्ल समाज आदिवासी समाजाचे लोक पन्नास वर्षापासून राहतात त्यांच्याकडंसुद्धा काही कायद्याचा आधार असताना सुद्धा त्यांचं काल बंधनं ऐकून त्यांचे सुद्धा झोपड्या जमीन दुरस्त केलेले आहेत की के अशी चुकीची पद्धतीची कारवाई या ठिकाणी चालू आहे त्याबाबत आम्ही सर्वजण आज कलेक्टर साहेबांना भेटलो तर मी स्वतः लक्ष घातला आणि ज्या दिवशी अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कारवाई केली कुठल्या राजकीय आकसापोटी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आमची मागणी आहे या लोकसभेला असो विधानसभेला असो ज्यांनी काम केलं नाही अशांना टार्गेट करण्याचा प्रकार वाटत अशांना एक ठरून टार्गेट केलं जातं की या भागामध्ये या कार्यकर्त्याने आपल्या विरोधी काम केलेलं आहे मग त्याला त्रास द्यायचा मग त्याचं कुठलं म्हणणं ऐकून घेता त्याचं राहतं घर सुद्धा जमीन करायचं त्याचं व्यावसायिक वास्तू सुद्धा जमीन करायचा असा जो प्रकार चालू आहे आमचे अभिषेक भगतांचे जो प्रकार झाला कुठला कायद्याचा आधार नाही सगळं त्यांचा लेआउट स्वतःचा दोन ते अडीच लाख रुपये टॅक्स त्या ठिकाणी त्या जागेचा भरलेला असताना सगळं असताना कुठं नाही उलट त्यांच्या स्वतःच्या जागेत का ग्रामस्थांसाठी सुखसुविधेसाठी काही रस्ते काढून दिलेले म्हणजे कुठला आधार नसताना डायरेक्ट सकाळी सात वाजता गुंडाराज पद्धतीने यायचं शंभर दीडशे पोलीस लोक घेऊन यायचे काही गुंड प्रवृत्तीचे लोक सुद्धा खाजगी स्वरूपात तोंड बांधून त्या ठिकाणी आले आणि ते, ते सगळं जमीन दोस्त नाही माझा वाढतच गेला आपली तर आपली भूमिका काय राहील हा प्रकार जर थांबला नाही तर आम्हाला कुठंतरी ठोस पाऊल उचलावा लागणार आहे तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर समाजाला जर वेटीस धरत असणार तर त्यांना धडा शिकवण्याची ताकद आमच्यात आहे आपण आम्ही महाविकास आघाडीच्या पद्धत सर्व महाविकास आघाडी सगळी एकत्र ये येऊन त्या गोष्टीला त्या ठिकाणी विरोध करणार सांगतो <coughs> तुम्ही सुद्धा आयुक्त साहेब तुम्ही थांबा तुमच्या जर महानगरपालिकेतले सगळ्या आम्ही जर सगळ्या कारण आम्ही जर, जर, जर काढले तर तुम्हाला पलती भुई थोडी होईल हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो महसूल प्रशासनातील सुद्धा सर्व अधिकाऱ्यांना सांगतो चुकीच्या पद्धतीने व कारवाई करू नका अधिकाऱ्यांना जर फोन केला तर अधिकारी सांगतात तुम्हाला माहित नाही का आमच्यावर किती दबावे अरे तुमच्यावर आहे मग याचा अर्थ तुम्ही लोकांना उद्ध्वस्त लो करता महानगरपालिकेमध्ये साधा टेंडर भरायला सुद्धा कोणी येत नाही बाहेरच्या लोकांनी केली जाते आजही तो प्रकार चालू आहे अहो कालच महानगरपालिकेत एक स्क्रॅपचं टेंडर होतं त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे लोक बसून ठेवले कुणी टेंडर भरायला आल्यानंतर त्याला दमबाजी करायची आणि त्याला काय काढून द्यायचे शेवट मी माझ्या कार्यालयातल्या माणसाला पाठवलं आणि काही विशिष्ट लोकांना टेंडर भरायला लावलं ही चुकीची पद्धती हे थांबलं पाहिजे ना राजकारण सत्ता आज ना उद्या बदलत असते अधिकाऱ्यांनी ते सगळं समतोल ठेवला पाहिजे सगळ्यात महत्वाचं तुम्ही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून आयुष्य बरबाद करून तुम्हाला काय भेटणार नाही एक दिवस याची किंमत मोजावं लागणार नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा